नमस्कार मित्रांनो, मी श्रुती. आज आम्ही 10वीच्या पाठ्यपुस्तकातील नाचू कीर्तनाचे रंगी हा अभंग अभ्यासणार आहोत आणि या अभंगाचे लेखक आहे संत नामदेव. तर संत नामदेव हे एक प्रसिद्ध संत आहे. तर संत नामदेव हे वारकरी पंथातील ज्येष्ठ संतांपैकी एक म्हणजे संत नामदेव. संत नामदेवांनी भारतभर वारकरी पंथाचा प्रसार केला. तसेच त्यांनी मराठीत व हिंदीतही पदरचना केल्या. त्यांचे प्रसिद्ध साहित्य म्हणजे नामदेवांची अभंगगाथा. चला तर आता आपण या अभंगाला सुरुवात करूया. नाचू कीर्तनाचे रंगी ह्या अभंगामध्ये संत नामदेवांनी ज्ञानाचा प्रसार या अभंगामध्ये संत नामदेवांनी ज्ञानाचा प्रसार, भक्तांच्या कल्याणासाठी ईश्वराकडे केलेली मागणी व संत संगतीची माहिती मांडलेली आहे. नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी. तर की आपण कीर्तनाच्या रंगात नाचूया. कीर्तनाच्या रंगात नाचून आपण ज्ञानदीप जो आहे तो जगात लावूया. म्हणजे ज्ञानाचा जो प्रसार आहे तो आपण जगभर करूया. सर्वत्र ज्ञानाचा प्रसार कीर्तनाच्या रंगात रंगून ज्ञानाचा प्रसार आपण जगभर करूया, असे संत नामदेव जे आहे ते या पहिल्या ओळीत म्हणत आहे. दुसरी ओळ, सर्व सोडून माझिया वाचे विठ्ठल रखुमाई. तर या दुसऱ्या ओळीमध्ये संत नामदेव काय म्हणत आहे की विठ्ठल रखुमाई जी आहे ती पंढरपूर सोडून आली आहे आणि पंढरपूर सोडून येऊन ती माझ्याजवळ माझ्या कीर्तनात तल्लीन होऊन माझ्यासोबत नाचत आहे. म्हणजे संत नामदेव जे आहे ते कीर्तनात इतके तल्लीन झाले आहे, इतके गुंतून गेले आहे की पूर्ण सृष्टी जी आहे ती त्यांना विठ्ठल रखुमाई वाटत आहे आणि विठ्ठल रखुमाई माझ्यासोबत नाचत आहे असा आभास, असा भास त्यांना होत आहे. तर ही सृष्टी जी आहे ती विठ्ठल रखुमाई बनून आपल्यासोबत नाचत आहे असा त्यांना आभास होत आहे. म्हणजे तर ते म्हणत आहे की विठ्ठल रखुमाई जी आहे ती माझ्याजवळ माझ्या कीर्तनात तल्लीन होऊन माझ्यासोबत नाचत आहे. तिसरी ओळ, परेहून परते घर तिथे राहू निरंतर. तर संत नामदेव तिसऱ्या ओळीत म्हणत आहे की ही जी लौकिक दुनिया आहे ती दुनिया सोडून आपण अलौकिक दुनियेत जाऊया. या लौकिक दुनियेत जरी परमेश्वर माझ्या समीप असला, जरी परमेश्वर माझ्या जवळ असला, तरीही आपण त्या पंढरपुरात जाऊया, म्हणजे अलौकिक दुनियेत जाऊया असे. तर अलौकिक जी दुनिया आहे त्या दुनियेत आपण जाऊया, कारण तिथेच आपल्याला खरा मोक्ष मिळणार आहे. आणि ही लौकिक दुनिया सोडून जी विठ्ठल रखुमाईची अलौकिक दुनिया आहे त्या दुनियेत आपण जाऊया, तिथे आपण निरंतर राहूया, कारण तेच आपले खरे घर आहे असं इथे संत नामदेव जे आहे ते म्हणत आहे.
चौथी ओळ, सर्वाचे जे अधिष्ठान तोची माझे रूप पूर्ण. ज्या अलौकिक दुनियेत आपले स्थान आहे, जिथे विठ्ठल रखुमाई राहतात, त्या दुनियेतले दैवत म्हणजे विठ्ठल रखुमाई जी आहे त्यांच्याशी मी एकरूप झालो आहे, तेच माझे पूर्ण रूप आहे असे इथे संत नामदेव जे आहे ते म्हणत आहे. तर पंढरपूर जे आहे ते आपले प्रेरणादायी स्थान आहे आणि त्या स्थानात असलेले विठ्ठल रखुमाई जे आहे त्यांच्याशी मी एकरूप झालो आहे, तर तेच माझे परिपूर्ण रूप आहे असे, तर अशी मला अनुभूती झाली आहे असे संत नामदेव या चौथ्या कडव्यात म्हणत आहे. पाचवं कडवं, अवधी सत्ता आली हाता नामयाचा खेचरी दाता. विठ्ठल रखुमाईशी एकरूप होऊन हे विश्वाची सारी सत्ता जी आहे माझ्या हातात आलेली आहे असं मला वाटत आहे. म्हणजे सगळं काही मला मिळालेलं आहे. या विठ्ठल रखुमाईशी एकरूप होऊन विश्वाची सारी सत्ता माझ्या हातात आलेली आहे असं संत नामदेवांना वाटत आहे. आणि तर हे सगळं जे घडत आहे ते माझ्या गुरुमुळे घडत आहे. तर विसोबा खेचरी जे त्यांचे गुरु आहे त्यांच्यामुळे हे सगळं घडत आहे. त्यांचाच खरा आधार मला लाभला आहे आणि तर त्यांनीच मला परमेश्वराची खरी ओळख करून दिली आहे असे संत नामदेव जे आहे ते या चौथ्या कडव्यात म्हणत आहे. तर आता आपण दुसऱ्या अभंगाकडे वळूया. परिसाचे संगे लोहा होई सुवर्ण, तैसा भेटी नारायण सत्संगी. तर या पहिल्या ओळीमध्ये संत नामदेव काय म्हणत आहे की परिसाच्या सहवासाने जेव्हा लोखंडाला परिसाचा स्पर्श होतो तेव्हा लोखंड देखील सोनं बनतं. तसेच जेव्हा संतांचा सहवास, संतांच्या संगतीत आपण राहतो तेव्हा आपल्याला परमेश्वर भेटतो, आपल्याला नारायण भेटतो असे इथे संत नामदेव जे आहे ते म्हणत आहे. तर परीस म्हणजे एक मौल्यवान दगड ज्याच्या स्पर्शाने लोखंडाचे सुद्धा सोने होते. जसे परिसाच्या स्पर्शाने लोखंडाचे सोने होते त्याचप्रमाणे जर आपण संतांच्या संगतीत राहिलो, संतांच्या सहवासात राहिलो तर आपल्याला परमेश्वर नक्की भेटेल, आपल्याला नारायण जो आहे तो भेटतोच असे संत नामदेव आपल्याला इथे सांगत आहे. दुसरी ओळ, किटकी ध्याता भृंगी झाला तोची वर्ण, तैसे भेटी नारायण सत्संगी.
तर इथे संत नामदेव काय म्हणत आहे की जेव्हा साधा कीटक जो असतो तो जेव्हा देवाची भक्ती करतो, परमेश्वराची भक्ती करतो, परमेश्वराचे ध्यान करू लागतो, तेव्हा तो देवाचा भक्त म्हणून ओळखला जातो. तर तेव्हा तो देवाचा भक्त आणि तो शिवाचा भक्त आहे अशी त्याची ओळख ठरते. तर त्याला कीटक न म्हणता आपण त्याला शिवभक्त, देवभक्त किंवा शिवगण असे म्हणून ओळखू लागतो. त्याचप्रमाणे जर आपण संतांच्या संगतीत राहिलो तर आपल्याला परमेश्वर हा नक्कीच भेटणार असे ते संत नामदेव जे आहे ते सांगत आहे. जर एक कीटक परमेश्वराची भक्ती करून देवभक्त बनू शकतो तर आम्ही मनुष्य आहोत. आम्ही जर संतांच्या संगतीत राहिलो आणि देवाची भक्ती केली तर आपल्याला नक्की नारायण भेटणार, देव जो आहे, परमेश्वर जो आहे तो आपल्याला भेटणार असे आपल्याला संत नामदेव जे आहे ते सांगत आहे. वनस्पती परिमूळ चंदन झाला जाण, तैसा भेटी नारायण सत्संगी. ते संत नामदेव जे आहे ते काय म्हणत आहे की चंदनाच्या ज्याप्रमाणे एखादी वनस्पती चंदनाच्या सहवासात राहून चंदनाचे गुणधर्म जे आहे ते आत्मसात करू लागते, म्हणजे चंदनाचा सुवास जो आहे त्या वनस्पतीला सुद्धा येऊ लागतो. त्याचप्रमाणे जर आपण संतांच्या संगतीत राहिलो तर आपली सुद्धा अवस्था तशीच होणार. आपल्याला परमेश्वर जो आहे, नारायण जो आहे तो नक्कीच भेटणार असे इथे संत नामदेव जे आहे ते सांगत आहे. जो संतांच्या संगतीत राहणार त्याला परमेश्वर म्हणजे नारायण नक्कीच भेटणार असे इथे संत नामदेव जे आहे ते आपल्याला सांगत आहे. तर हा जो अभंग आहे तो अभंग इथेच संपलेला आहे. तर आता आपण या अभंगाच्या प्रश्नांच्या उत्तरांकडे वळूया. पहिला
प्रश्न 1, ज्ञानाचा प्रसार करण्यासाठी संत नामदेवांनी कोणता मार्ग सांगितला आहे? उत्तर, ज्ञानाचा प्रसार करण्यासाठी संत नामदेवांनी कीर्तनाचा मार्ग सांगितला आहे. प्रश्न 2, कीर्तनाच्या रंगी नाचून नामदेव कोणता दीप लावू इच्छिता? उत्तर, कीर्तनाच्या रंगी नाचून नामदेव ज्ञानाचा दीप लावू इच्छिता. प्रश्न 3, सर्वांच्या अधिष्ठानाला नामदेव कोणते रूप म्हणतात? सर्वांच्या अधिष्ठानाला नामदेव आपले पूर्ण रूप म्हणतात. प्रश्न 4, कोणाच्या संगतीने लोहाचे सुवर्ण होते? उत्तर, परिसाच्या संगतीने लोहाचे सुवर्ण होते. प्रश्न 5, ध्यान करणाऱ्या कीटकाला कोणता वर्ण प्राप्त होतो? उत्तर, ध्यान करणाऱ्या कीटकाला शिवभक्ताचा वर्ण प्राप्त होतो. प्रश्न 6, कोणाच्या संगतीत वनस्पती सुगंधित बनतात?
उत्तर, चंदनाच्या संगतीत वनस्पती सुगंधित बनतात. प्रश्न १. कीर्तनामध्ये रंगल्याने मिळालेल्या आनंदाचे वर्णन नामदेवाने कसे केले आहे? उत्तर, कीर्तनामध्ये तल्लीन होऊन नाचल्यामुळे नामदेव चराचर सृष्टीला विसरून गेले. अवघी सृष्टी विठ्ठल रखुमाई बनून आपल्याजवळ नाचत असल्याच्या आभासाने त्यांचे चित्त प्रफुल्लित झाले आहे. लौकिकाच्या पलीकडे असलेला मोक्ष हेच माझे खरे घर आहे. भक्तिमार्गानेच मी तिथे पोचू शकेन. विठ्ठल रखुमाई माझ्या परमसंतोषाचा स्रोत आहे. आपण सारे इथे निरंतर राहूया. सर्वांचे मूळ वसतिस्थान तेच तर माझे पूर्ण रूप आहे. लौकिकाच्या पलीकडची सारी सत्ता माझ्या हाती आल्याचे सुख मला कीर्तनाच्या रंगात नाचत असताना लाभते. ते सुख मजबरोबर तुम्हालाही लाभेल. माझ्या गुरूंच्या विसोबा खेचरांच्या दातृत्वामुळेच मला हे परमसुख, अवर्णनीय आनंद प्राप्त झालेला आहे. प्रश्न २. संतांच्या सहवासात असलेल्या भक्तात घडून येणारे बदल नामदेवाने कोणत्या उदाहरणातून स्पष्ट केले आहे? उत्तर, परिसाच्या स्पर्शाने लोखंडाचे सोने होऊन जाते. सामान्य कीटक परमेश्वराचे ध्यान करू लागतात तर तोही शिवदास होऊन जातो. परमेश्वराचा परमभक्त बनून जातो. कोणतीही वनस्पती चंदनाच्या सानिध्यात चंदनाचा सुगंध प्राप्त करू शकते. वृत्ती प्रवृत्ती वेगळी असली तरी सत्संगतीचा परिणाम चांगलाच होतो. या तीन उदाहरणातून नामदेवांनी संतांच्या सहवासात असलेल्या भक्तांना परमेश्वराची भेट होते व ते संतपदास पोचतात हे स्पष्ट केले आहे.